टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गुंजटीन बोलायला म्हणलो सचिन भाई.
बरं, बोला की.
ते आपलं इथे दवाखान्यात का मामाला घेऊन आलतो.
कुठल्या?
आपलं सेवामध्ये.
श्री सेवालाल.
कोणचं? विश्वेकरमध्ये.
कुठे आहे पण?
उमरग्यात.
उमरग्यामध्ये. बरं, हां.
तिथं ते गरीब आहे त्याने.
बर.
आणि 5,000 किती 50,000 रुपये बिल केलं आहे.
कधी झालं बिल 50,000 रुपये?
त्याचा कितवा दिवस आहे? सहावा दिवस आहे.
पेशंटचं नाव?
पेशंटचं नाव आनंद बिराजदार.
आणि तुझं नाव?
भास्कर खंडू लोहार.
बरं, त्यांना हेल्प करतोय का तू?
हां.
चांगली गोष्ट आहे. तर पेशंट आहे कोण?
हां.
त्यांना पेशंटला काय झालंय?
पेशंटला कसं ते मिशनीत आपलं ते त्यांची मिशीन आहे.
बर.
मग राशीला गेला ते मिशनीत हात गेलता.
मशनीमध्ये?
हां, मशनीमध्ये.
बर बर.
नॉर्मल हाताला लागलेला आहे.
नॉर्मल हाताला लागले का?
हां, दुसरं काही नाही.
बर.
हां.
मग?
ते बिल केलेत 50,000 रुपये.
बर.
हां, याच्यामुळे तुम्हाला फोन लावलो.
ते कोण पेशंट आहे त्यांचे नातेवाईक कोण? पेशंट आहे का जवळ?
पेशंट आता वरी आहे ते, इथं आम्ही मेडिकलपाशी आलतो खाली.
मग त्यांचे नातेवाईक कोण आहेत?
नातेवाईक आमचं भाऊ आहेत, त्यांचे भाऊ आहेत.
आहे का सोबत का? सोबत आहे का?
हां, आहेत.
द्या त्यांना.
हो, सावकारला बोलवा जरा. एक मिनिट हा सचिन भाई. काय झालं? फोन करा जरा, फोन करा.
हॅलो.
हां, बोला सचिन भाई.
कोणाला फोन करतोय?
नाही, ते वरी गेलेत, ते पेशंटकडे गेलेत त्यांचे भाऊ.
मग जा ना वरती मग तू.
मग एक मिनिट हा, जातोय. चला वरी.
वरी वरी मग काय 50-60 मजला बिल्डिंग आहे का?
चल.
2-3 मजला बिल्डिंग नाही ते.
हां, चालतंय सचिन भाई, तिथे गेल्यावर कॉल करू का? चालू राहू द्या.
चालू राहू दे मित्रा, मला वेळ नसते आता. तुला मदत पाहिजे का दुसरे काम पाहिजे सांग. पटकन जा मला सांग. 2 मिनिटाचं काम आहे तर एवढं उशीर लावतो म्हणजे.
चालेल. हो हो, सचिन भाई पवार आहे. बोला.
हॅलो.
हॅलो.
हा, मला का ते जर रिचार्ज हे दवाखान्याचं हे करायचं होतं.
काय म्हणतो दादा?
ते भावाला जरा मिशनमध्ये हात गेलं होतं.
कुठल्या प्रॉपर तुम्ही?
कंटेकूर.
कंटेकूर का कंटेपूर?
कंटेकूर, मुरळीपाशी कंटेकूर येते.
मुरळीपाशी का? उमरगा तालुक्यामध्ये का?
हा, उमरगा तालुका.
बर. पेशंटचे कोण बोलतो तुम्ही?
ते भाऊ बोलतो.
पेशंटचे भाऊ आहेत का? काय झालं होतं भाऊ पेशंटला?
ते मिशनमध्ये जर हात गेलं होतं जरा मागालच्या बाजूला मळणी मिशन.
कुठल्या मशीनमध्ये? कुठली मळणी मशीन?
त्या ट्रॅक्टरचे.
ट्रॅक्टरची का? तुमचं नाव काय पूर्ण?
पेशंटचं का?
तुमचं पूर्ण नाव
लक्ष्मण विश्वनाथ बिराजदार.
आणि पेशंटचं नाव?
आनंद विश्वनाथ बिराजदार.
बरं, भाऊ एक लहान मोठं?
मोठा आहे.
बर, काय हाताला का पायाला लागलंय?
हाताला लागलं.
टाके पडलेत का?
हा, टाकी पडले.
किती?
असं चमडा निघाल तर चमडा हे केले तर वरी.
हाताचं?
हा, हातात.
बापरे.
वरच्या बाजूचं.
किती दिवस होता ऍडमिट?
6 दिवस.
6 दिवस. 6 दिवसामध्ये बिल किती झालंय?
50,000 केले.
50,000 रुपये. बर. किती टाके पडले टोटल?
मेडिकल 17,000 केलेत साहेब, आणि ऑपरेशनचं आणि त्याचं 30,000 केले.
टाके किती पडले? टाके?
टाके का नाही पडले.
टाके नाही पडले?
नाही पडले तर ते हे तेवढं हे केले, लक्ष केले, बघतो पट्टी मारले वरून.
बर, तुम्हाला माहितीच नाही, मग तुम्ही चौकशी करायची अगोदर. आपण तिथे हॉस्पिटलमध्ये असताना पूर्ण चौकशी करायचं की बाबा पेशंटला काय कमी आहे, कसं आहे, कसं आहे पेशंट. फक्त तुम्ही बिलवरतीच लक्ष देताय, गोळ्यावरतीच लक्ष देताय वाटते तुम्ही. बरोबर ना?
ते मध्ये नेलं ते ऑपरेशन करायला, ते का बघतो नाही.
बरं, आता झालंय ना पूर्ण ऑपरेशन सक्सेस झालंय ना?
हा, झालं.
आता बरं आहे ना तुमचं पेशंट?
हा हा.
काय प्रॉब्लेम नाही पेशंटला आता?
नाही नाही, ते रिचार्ज हे करायचं होते, इथं पैसे भरायचे होते.
काय म्हणता? भरलो का पैसे पूर्ण टोटल तुम्ही आता?
का कमी होत्या का म्हणून लावायला.
बरं ठीक आहे, करतो मी मदत करतो माझ्याकडून जे मदत होईल ते करतो तुम्हाला मी. तिथे कोण आहे तिथलं मॅनेजमेंट हॉस्पिटलचं त्या?
हॉस्पिटलला कोण आहे?
तुम्हाला माहित असेल की हॉस्पिटलचं बिल भरा म्हणून सांगत असेल ते.
रवी रवी.
द्या त्यांना फोन, कोण आहे तिथे मॅनेजमेंटचं कोण आहे ते, तुमचे बिल भरायचे तिथे त्या ठिकाणी फोन द्या त्यांना, बोलतो मी.
कोण?
हॅलो,
एक मिनिट हा सचिन भैया.
त्यांचं जे मॅनेजमेंटचं कोण आहे ना त्यांना द्या फोन.
हां, मालक मालक कोण आहे? हां, बोला त्यांना साहेब.
हॅलो
बोला.
hello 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 hello.
हॅलो.
हा बोला.
आवाज येत नाही, आवाज नेटवर्कमधून बोला की थोडंसं. हॅलो हॅलो
काय म्हणतात त्याने?
हॅलो हॅलो
बाहेर येऊ शकत नाही.
हॅलो हॅलो.
हॅलो.
हां,
त्याला आवाज येतोय पण तो नाही म्हणून सांगतोय तुम्हाला.
काय? हॅलो.
हॅलो.
अरे त्या हॉस्पिटलमध्ये नेटवर्क नाही का? असं काय मी बोलतोय तुमचं, तुझं पण आवाज येत नाही, त्याचा पण आवाज येत नाही.
Sachin भाई, त्याला आवाज तुमचा येतोय, त्यांना आवाज तुम्हाला
नाही नाही नाही, नेटवर्क नाही तिथे, आवाज नाही त्यांना, नेटवर्क आवाज येत नाही त्यांना. हॅलो हॅलो.
हॅलो.
नेटवर्क येत नाही. अरे बाळा, त्या हॉस्पिटलमध्ये नेटवर्क नसेल त्यांना एक मिनिट बोलायला लाव ना एक मिनिट त्यांना.
हां Sachin भाई, नेटवर्क ते मेडिकलमधून बाहेर येत नाहीत म्हणा.
बर,
हां, त्यांनी तिथंच आहेत म्हणून आवाज येत नाही म्हणतात ते.
मग 2 मिनिट बोला म्हणा फोन, मग थांबा दुसरा नंबर.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो हॅलो हॅलो
हा बोला साहेब.
साहेब नमस्कार. हॅलो,
हा बोला ना.
नमस्कार म्हणलो.
नमस्कार नमस्कार.
कोण बोलते साहेब आपण? सर थोडंसं नेटवर्कमध्ये येऊन बोला ना, नेटवर्क नाही वाटत तुमच्या हॉस्पिटलमध्ये, थोडंसं नेटवर्कमध्ये येऊन बोला बाहेर.
एक मिनिट हा, मी माझ्या फोनवरून कॉल करतोय.
नाही तुमचाच नंबर द्या, मी फोन करतो मी. हा नेटवर्क नाही का तुमच्या स्त्री सेवा हॉस्पिटलमध्ये?
हॅलो. नाही नाही, आता माझ्या फोनवरून केले. आवाज येतो का तुम्हाला?
तुमचं सिम कार्ड कुठले? हा एअरटेल.
एअरटेल.
हा राईट, जिओला नेटवर्क नसेल तुमच्या तिथे.
जिओला नव्हतं म्हणून एअरटेलवरून केलं तुम्हाला.
अच्छा अच्छा, चालेल चालेल.
बोला की.
नमस्कार साहेब.
नमस्कार, बोला.
स्त्री सेवा हॉस्पिटलमध्ये कुठल्या पोस्टवर आहे तुम्ही तिथे?
श्री सेवा नाही आहे, ओम मल्टी हॉस्पिटल आहे.
ओम मल्टी हॉस्पिटल आहे का ते? स्त्री सेवा म्हणतोय ना तो एक ती.
नाही नाही, हे ओम मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे.
अच्छा, ओम मल्टी हॉस्पिटल का? कुठल्या पोस्टवरती तुम्ही?
हो, हे मी मेडिकल म्हणून बोलतोय मी.
अच्छा, मेडिकलमधून बोलताय का?
हो.
अच्छा, मेडिकल मॅनेजमेंटचं तुम्ही बघताय बरोबर?
हो हो, आणखी म्हणजे मॅनेजर
मग पूर्ण हॉस्पिटलचं ते जे हॉस्पिटलचं मॅनेजमेंट कोण बघतंय तिथलं, जे ते आज ऑपरेशन झालं त्या व्यक्तीचं?
वरती असतात, ॲडमिनिस्ट्रेशन सर आहेत.
अच्छा, मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष बोलतोय.
हां भैया, बोला ना भैया.
हां, मग त्यांचे थोडं पेमेंट ते बिल किती झाले टोटल?
भैया मेडिकलचं झालंय आता, म्हणजे ह्यांनी 5,000 भरले होते, 17,700 असं काहीतरी झालंय
17,700 रुपये मेडिकलचं बिल. बर, टोटल.
टोटल. हां, आणि हॉस्पिटलचं 5,000 भरले तर आता 14,000 काहीतरी शिल्लक राहिले पेंडिंग.
आणि त्यामधून किती भरले तर? बर बर, थोडं सहकार्य करा त्यांना, गरीब लोक आहेत ते, शेतकरी लोक आहेत ते, सहकार्य करा त्यांना थोडंसं.
हां हां सर, काय करायचं आता?
हां
कसं आपण मेडिकलमध्ये ॲज अ फार्मासिस्ट म्हणून जॉब करतो इथं.
बर.
आपले वरती ॲडमिनिस्ट्रेशन सर आहेत, ॲडमिन डिपार्टमेंट, HR department,
हो, मी त्यांना पण बोलतोय मी.
त्यांच्याशी एक बार बोलून घ्या सर. म्हणजे आम्हाला कसं माहिती आहे का, बिलाबद्दल आम्हाला काय करता येत नाही.
हां हो, मी पूर्ण टोटलीच, जे टोटल बिल किती येतं त्यांचं, टोटल बिल किती आहे?
हां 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 टोटल सर आता मला सध्याला माहिती आहे ते मेडिकलचंच माहिती आहे, हॉस्पिटलचं माहिती नाही आहे. त्यांच्या हातात दिलेलं आहे बिल.
चालेल चालेल, मी पूर्ण टोटल विचारतो त्यांना, पाठवतो वरती बोलायला, बोलतो मी त्यांना वरती, पण तुम्ही पण थोडंसं सहकार्य करा त्यांना.
हो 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 सर. हो नक्की भैया, नक्की, काय अडचण नाही.
करा त्यांना थोडंसं बिल कमी करा त्यांचं, सहकार्य करा. ओके, त्यांना पाठवा वरती, बोलतो मी.
हो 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 भैया, ते HR डिपार्टमेंटला बोलून घ्या, त्यांनी करतील भैया, काय अडचण.
ओके, चालेल चालेल, करा त्यांना सहकार्य थोडं.
हो हो.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां, बोला ना सचिन भाई.
ते मेडिकलच्या मदतीनं तर काय थोडंफार कम कम करेल, सहकार्य करेल. जे मेन तुमचं बिल आहे ना वरती त्यांच्या मॅनेजमेंटचं असं होतोय त्यांचं, त्यांना विचार वरती कोणाला भेटायचं, तिथे जाऊन मला फोन कर, मी बोलतो तुला लगेच.
हां हां, चालते
हां, किती वेळात फोन करतो?
चालते चालते सचिन भाई, करतो लगेच, 1-2 मिनटात करतो सचिन भाई.
त्यांना विचार कुठं वरती जावं, विचार त्यांना, हा बिल कम करण्यासाठी वरती कुठं जावं विचार त्यांना.
हां, चालते चालते चालतं चालतं.
लवकर जाऊन मला फोन कर वरती जाऊन.
हां दादा.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सोहेल बोलतो आहे हॉस्पिटलमधून.
हा
सोहेल बोलतो आहे हॉस्पिटलमधून, बोला.
सोहेल, अच्छा, हॉस्पिटलमध्ये कुठल्या पोस्टवर आहे तुम्ही तिथे?
हो. Cashier, cashier.
Cashier. अच्छा, तुमचं मॅनेजमेंटचं कोण बघतोय पूर्ण
हो.
हॉस्पिटलचं? पूर्ण मॅनेजमेंटचं कोण बघतोय म्हणलो?
आयुब शेख म्हणून आहेत ॲडमिनिस्ट्रेटर.
आयुब शेख.
हो.
हॉस्पिटलचं नाव?
हो, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
अच्छा, ठीक आहे, काय हरकत नाही. मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष.
हां.
त्यांचं किती आहे बिल टोटल?
30,200 आहे सर.
30,200. शेतकरी लोक आहेत ते, जरा त्यांना सहकार्य करा थोडं बिलमध्ये त्यांना.
ठीक आहे.
त्यांना जरा सहकार्य करा, म्हणजे त्यांनी थोडंसं नाही त्यांची लायकी. गरीब लोक आहेत ते. ठीक आहे.
हो.